नमस्कार सर्वांना. आज आपण विशेष म्हणजे चर्चा करणार आहोत की अध्यात्म म्हणजे काय. तर अध्यात्म म्हटलं की म्हणजे आत्म्याचा शोध घेणे, स्वतःचा शोध घेणे, म्हणजे मी कोण आहे, मी कुठून आले आलेलो आहे किंवा माझं अस्तित्व काय आहे. म्हणजेच काय, स्वतःला ओळखण्याचा आणि अनुभवण्याचा मार्ग म्हणजे अध्यात्म. की लो थोडक्यात सांगायचं म्हणजे अध्यात्म म्हटलं की लोकांना असं वाटतं की खूप मोठं अवधम अवडंबर, पोथ्या, पुराणं वगैरे वगैरे वाचणे करणे आणि खूप देवपूजा करणे वगैरे. तसं नव्हे, तर अध्यात्म म्हण म्हणजे स्वतःला अद्य आणि आत्मा. अद्य आत्मा जेव्हा सृष्टीत काहीच नव्हतं तेव्हा जो होता होता प्रथम परमेश्वर, प्रथम परमात्मा स्वरूप, त्याला जाणण्याची, जाणून घेण्याची वृत्ती, जाणून घेण्याचं ज्ञान म्हणजे अध्यात्म. तर सो थोडक्यात काय म्हणजे अवडंबर नसून, खूप मोठं ज्ञान, पोथ्या पुराणं असं नसून, तर ईश्वराला जाणण्याचं ज्ञान म्हणजे अध्यात्म. आपण कोण आहोत, आपल्या जीवनाचं खरं उद्दिष्ट काय आहे आणि परमेश्वराची आपलं नातं काय आहे, आपलं अस्तित्व काय आहे, आपण कुणाच्या सत्तेनं आपलं अस्तित्व आहे, हे जाणण्याची ज्ञान म्हणजे अध्यात्म. प्र प्र आपल्याला या सगळ्या प्रश्नांची उत्तरे जेव्हा आपण ध्यान लावतो, म्हणजे अंतर्मुख होतो, तेव्हा त्याची उत्तरे आपल्याला मिळतात आणि ते जाणून घेण्याची क्रिया म्हणजे अध्यात्म जाणणे. अध्यात्म हे कोणत्याही धर्मापुरतं मर्यादित नसून यात ध्यान, साधना, सत्संग, आत्मचिंतन, नामस्मरण आणि जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातनं पाहण्याची शिकवण असते. म्हणजेच काय, तर हे आपण आपण एखादी गोष्टवरती विचार करत राहतो की हे असं का झालं, तर ते हे असं का झालं हे विचार करत बसण्यापेक्षा यात ईश्वराची काहीतरी लीला आहे, ही हे असंच होणार होतं, यात पूर्णपणे परमेश्वराची सत्ता आहे, हे ज्ञान जाणणं म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे बाहेरच्या गोष्टी सोडून स्वतःमध्ये डोकावून बघणे. म्हणजे माझ्या हृदयात एक ईश्वरी सत्ता काम करत आहे, माझ्या देहात ईश्वरी सत्तेचा ईश्वरी सत्तेचं अस्तित्व आहे. माझा श्वासोश्वास संपूर्ण हा ईश्वरी सत्तेवर चालतो हे जाणण्याचं ज्ञान म्हणजे अध्यात्म. जीवनात सगळं मिळालं तरी काहीतरी अपूर्ण वाटतं, काहीतरी अधुरवट वाटतं, काहीतरी असमाधान वाटतं आणि ते शोधणं म्हणजे अध्यात्म. आजकाल आपण बाहेर पाह पाहतो आहे की सगळीकडे सगळ्यांकडे सगळ्या वस्तू आहेत, बंगले आहेत, गाड्या माड्या सगळं सगळं आहे, पण कुठंतरी मनशांती ही हरवल्यासारखी वाटते, कुठेतरी समाधानही हरवल्यासारखं वाटतं. तेव्हा त्या आपल्याला कळलं पाहिजे की आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपल्यामध्ये कुठेतरी अध्यात्माची अध्यात्माची ज्ञान, ईश्वरीय ज्ञान कुठेतरी आपल्यामध्ये कमी पडते किंवा त्याला जाणून घेण्याची, सृष्टीचं ज्ञान जाणून घेण्याची आपल्याला गरज आहे. प्रत्येक श्वासात परमेश्वराची ओळख पटावी हेच खरं अध्यात्म. आपल्या श्वासोश्वासात भगवंताची सत्ता आहे, त्याच्या सत्तेनं आपले श्वास चालत आहेत हे जाणून घेणं म्हणजे अध्यात्म. संपूर्ण विश्व सांभाळणाऱ्या शक्तीला जाणून घेणं म्हणजे अध्यात्म. तर थोडक्यात काय, कधी कधी देव सापडतो तो मंदिरात नाही तर स्वतःमध्ये, की ज्याच्या सत्तेनं चंद्राचं अस्तित्व आहे, ज्याच्या सत्तेनं सूर्याचं अस्तित्व अस्तित्व आहे, त्याच ईश्वरीनं य सत्तेतनं सत्तेच्या सत्तेनंच ही सृष्टीचं अस्तित्व आहे आणि माझं सुद्धा आणि इतरांचं सुद्धा अस्तित्व आहे. हे जाणून घेणं, त्या ईश्वरी सत्तेला जाणून घेणं म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे आपल्या वागण्या बोलण्यात काही चले चांगले कर्म घडेल असे विचार प्रसारित करणं. आता मी सुद्धा हे जे काही बोलते आहे ते स्वामींच्या प्रेरणे प्रेरणेने बोल बोलते आहे. म्हणजे करता करविता परमेश्वर आहे. माझा मीपणा किंवा अहमभाव जो आहे तो बाजूला ठेवून परमेश्वर आपल्याकडनं काहीतरी कार्य करून घेतात, भगवंत आपल्याकडनं काहीतरी कार्य करून घेतात, हे जाणणं म्हणजे अध्यात्म. म्हणजे स्वामींच्या प्रो प्रेरणेने बोलत आहे मी, हे माझं काहीही त्यात नाही आहे. अध्यात्म म्हणजे मनाची शांतू शांती ढळून न देणं, त्यासाठी नामस्मरणाची कास धरावी लागते. सतत नामस्करण नामस्मरण करणं, अनुसंधानात अनुसंधानात राहणं ही अध्यात्माची खरं गरज आहे. अध्यात्म ओळखण्यासाठी ही सतत नामस्मरणात राहणं हे गरजेचं आहे. म्हणजेच काय, समजा आपण असं म्हणतो, आपण एखादी एखादी आपण आंबा असं म्हणालो तर ते आंब्याचे गुण गुण आपल्याला लगेच आठवतात किंवा आंब्याचा रस, रंग आणि आठवतो. तसं एखाद्याचं नाव घेतलं तर त्या व्यक्तीचा चेहरा आपण आठवतो. तसंच भगवंताचं नाव घेतलं आपण राम राम म्हणालो तर रामाचे गुण, रामाचं व्यक्तिमत्व आणि रामाचं दिसणं, वागणं आणि संपूर्ण रामाचं अस्तित्व आपल्यामध्ये उतरतो. कृष्ण कृष्ण म्हणालो तर कृष्णरूपी आनंद आपल्या जीवनात ला प्राप्त होतो. अशा प्रकारे रस, रंग, माधुर्य समोर येतो. याचा अर्थ ते नाम सतत घेतले तर ते आपल्यावर, आपल्या मनावर, श्रीराम म्हणा किंवा श्रीकृष्ण म्हणा, ते जर सतत घेतलं किंवा एखादा मंत्र म्हणा भगवंताचा, तर ते सतत आपल्या मनावर संस्कार केले जातात, आपल्या देहावर, आपल्या बुद्धीवर, मनावर संस्कार केले जातात. आणि त्या नामस्मरणाच्या पावलांनी आपल्याला काय चांगलं काय वाईट हे कळू लागतं. आणि जर आपल्या हातात एखाद्या चुकीची ग्र कृती घडत असेल तर ती ॲटोमॅटिकली त्या नामस्मरणाच्या सत्तेनं, त्या अध्यात्माच्या सत्तेनं आणि त्या भगवंताच्या सत्तेनं ती कृती थांबवली जाते. बाहेरचं दुनिया कधीही बदलणार नाही. बाहेरचं जग बदलायच्या आधी आपण स्वतःमध्ये बदल केले पाहिजेत आणि स्वतःला जाणून घेतलं पाहिजे. आणि स्वतःला जाणून घेण्याचं हे जे ज्ञान आहे म्हणजे अध्यात्म, ते नामस्मरणाच्या मार्गाने जाणून घेतलं जातं, ज्ञान मिळवलं जातं. सतत नामस्मरण करणं, भगवंताच्या शक्तीवर विश्वास ठेवणं म्हणजे अध्यात्म. भगवंताची शक्ती जाणून घेणं, आपल्यामधलं अस्तित्व जाणून घेणं, ब्रह्म जाणून घेणं, संपूर्ण सृष्टीमध्ये पण त्याची सत्ता आहे जाणून घेण्याचं ज्ञान म्हणजे अध्यात्म. तर थोडक्यात सांगायचं म्हणजे जीवनात शहाणं होणं पुस्तकी ज्ञान नव्हे तर आत्म्याचं ज्ञान, विस्तार आणि त्याची सत्ता. आत्म्याचं ज्ञान, त्याचा विस्तार आणि त्याची सत्ता जाणून घेणं म्हणजे खरं अध्यात्म आहे. सत्य सत्य शोधायचं असेल तर इतर गोष्टी सोडून स्वतःच्या अंतःकरणात डोकावले पाहिजे. माझ्या देहात, माझ्या शरीरात कोण कार्यरत आहे, कोणती सत्ता कार्यरत आहे हे लक्षात घेणं, याचा अभ्यास करणं म्हणजे अध्यात्म. अध्यात्म म्हणजे प्रश्न सोडवणं नाही तर शांततेत रमण आणि त्यानंतर शांततेत ईश्वराच्या शांतीत रममाण होणं, ध्यान लावणं, मनशांती मिळवणं आणि त्यानंतर व्यावहारिक प्रश्न ॲटोमॅटिकली सुट सुटतात.
आपोआप सुटतात व्यावहारिक प्रश्न. हा विश्वास दृढ ठेवून आपल्या कार्यात सतत चालत राहणं. अध्यात्म म्हणजे स्वतःच्या मीपणाचा अहंभाव बाजूला ठेवून या देहात ईश्वरी सत्ता कार्यरत आहे आणि आत्मरूपाने कार्यरत आहे याचं भान ठेवणं. म्हणजे आपण काय म्हणतो की आपला आत्मा हा ईश्वरी सत्ता आहे, आपल्या देहात ईश्वरी सत्ता कार्यरत आहे. अध्यात्म म्हणजे देव कुठे कसा कार्यरत कार्यान्वित आहे हे लक्षात घेण्याचं ज्ञान, त्याचं अस्तित्व स्वीकार स्वीकारण्याचं ज्ञान म्हणजे अध्यात्म. म्हणूनच जीवनात ईश्वरी शक्ती शक्तीचा स्वीकार करणं, आपण निमित्त मात्र आहोत ही गोष्ट समजावून घेणं म्हणजे अध्यात्म. कधी त्यामुळे कधीच हार मानू नका, कुठलंही संकट आलं तर घाबरू नका, कारण प्रत्येक गोष्टीत ईश्वराची सत्ता ही दडलेलीच असते. कधीच हार मानू नका. जेव्हा आपण आध्यात्मिक विचाराशी एकरूप होतो, याचा ईश्वरी सत्ता आणि श्रद्धा यांच्याशी एकरूप होतो, तेव्हा भगवंत आपल्या पाठीशी सतत नेहमीच उभा असतो. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.